माणगाव तालुक्यातील विळे भागाड MIDC येथील ट्यूब क्राफ्ट कंपनीमधील अवजड हत्यारांचा वापर करून शटर तोडून कंपनीत प्रवेश करून सुमारे 33,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना समोर आल्यानं 22/2/2025 रोजी माणगाव पोलीस ठाणे येथे सदर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच आरोपी यांचा शोध घेणे कामी संबंधित अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याबाबत घटनास्थळी वारंवार भेटी देऊन आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्हीची पाहणी करून तसेच पोलीस ठाणे हद्दीतील गुप्त बातमीदारामार्फत गुन्ह्यातील मुद्देमाल आणि अज्ञात आरोपीबाबत माहिती घेतली आहे. तसेच घटनास्थळाचा डमडाटा काढून त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून दोन्ही पोलीस पथकांच्या अथक परिश्रमानं ट्यूबक्राफ्ट प्रोसिजर लिमिटेड या कंपनीत चोरी करणाऱ्या आरोपींची नावे निष्पन्न करण्यात पोलिसांना यश प्राप्त झालंय. या गुन्ह्यातील आरोपी मंगेश रवींद्र पवार, विकास दत्ता पवार, समीर भीम पवार, दिनेश बबन घोगरेकर, आकाश हरिश्चंद्र पवार, चंद्रकांता एक्का जाधव या चोरट्यांनी संगनमत करून माहे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 अशी सलग 3 महिने सदर कंपनीचं शटर उचकटून आणि तोडून कंपनीमध्ये घुसून कंपनीतील मशिनरीची तोडफोड करून कंपनीमधील महागडे copper wire, aluminium wire, die, welding machine अशी लाखो रुपये किमतीच्या साहित्याची चोरी केली असल्याचं उघडकीस आलंय. याकरिता माणगाव पोलीस ठाण्यातील 2 पथके तयार करून रोहा, कोलाड, पाली, महाड या परिसरातील गुन्हा करणाऱ्या सर्व आरोपितांचा शिताफीने शोध घेऊन सदर 6 आरोपींना 23 जुलै 2025 रोजी अटक करण्यात आली असून सदर आरोपी यांना 25 जुलै 2025 रोजी पावतो न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदर पोलीस कस्टडी दरम्यान अटक आरोपींच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या 33,10,000 रुपये किमतीच्या मुद्देमालापैकी 27,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेली बोलेरो पिकअप किंमत 10 लाख रुपये असा एकूण 37,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक रायगड अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव विभाग पुष्कराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरू जाधव, पोलीस उपनिरीक्षक बेलदार, पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे, श्री फडताडे, श्री घोडके, पोलीस शिपाई शिर्के, मुंडे, दहिफळे, पवार या संबंधित अधिकाऱ्यांनी सदर गुन्ह्याची कसून तपासणी करून धडकेबाज कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे हे करीत आहेत. जिल्हा संपादक उत्तम तांबे.